चला, आज शिष्यवृत्तीतला व्याकरणाचा, मराठी व्याकरणातला एक घटक घेणार आहे. कुठला आहे तो घटक? शब्दांच्या जाती. शब्दांच्या
जाती.
शब्दांच्या 8 जाती आहेत. किती जाती आहेत?
8.
8 जाती. त्यातली पहिली जात आपण घेणार आहे. पहिल्यांदा मी 8 जाती कोणत्या ते सांगते. म्हणा, नाम,
नाम,
सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण,
सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण,
शब्दयोगी अव्यय,
शब्दयोगी अव्यय,
उभयान्वयी अव्यय,
उभयान्वयी अव्यय,
केवल प्रयोगी अव्यय.
केवळ प्रयोगी अव्यय.
हे 8 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत?
8.
हे प्रकार आपण जोपर्यंत सविस्तर माहिती करून घेत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. म्हणून पहिल्यांदा आपण आपल्याला इयत्ता चौथीपर्यंत असणारा घटक म्हणजे नाम, सर्वनाम, क्रियापद आणि विशेषण हे 4 घटक आपण पहिल्यांदा घेणार आहोत. आज आपण शिकूया नाम. काय शिकूया आज आपण? नाम. पहा, नाम म्हणजे काय? नाम, नाम खूप सोपं आहे लक्षात ठेवायला. एक क्लुप्ती, नाम म्हणजे नाव, नाम म्हणजे नाव. नाम हा जसा सोपा जातोय म्हणायला तसाच नाव हा लक्षात ठेवायला सोपा जातोय. नाम म्हणजे नाव.
नाव हा शब्द आपल्याला लक्षात राहतो.
राहतो, अगदी बरोबर. तर नाव लक्षात ठेवायचं. कुणाकुणाची नाव लक्षात ठेवायची? वाक्यामध्ये एखादं नाव आलं की ते आहे आपलं नाम. काय आहे ते आपलं नाम.
नाम.
एवढंच लक्षात ठेवायचे. बघा, पहिल्यांदा पहिला आपण घटक घेतोय नाम. कुठला घेतोय घटक?
नाम.
नाम. बघा, नाम म्हणजे नाम, हे लक्षात राहणार. चला आता त्या पुढे घेऊया. एखाद्या वाक्यामध्ये पक्षाचं नाव आलं, प्राण्याचं नाव आलं, पशुचं एखाद्या नाव आलं, वस्तूचं नाव आलं, ते नाव आलं की लक्षात घ्यायचं आपल्याला त्या ठिकाणी वाक्यातलं ते आहे नाम. काय आहे? नाम. आता नाव लक्षात राहणार आहे आपल्याला. पण आता आपण लक्षात ठेवूया कशा कशाचं रे नाव, कशा कशाचं रे नाव. घ्या पहिल्यांदा पक्षी. कशाचं नाव?
पक्षी.
पक्षी. सांगा नाव पक्ष्यांची.
मोर, मोर, चिमणी, पोपट, शहामृग,
कावळा, गरुड, चिमणी, पोपट, सुतार पक्षी.
बुलबुल.
मैना.
बुलबुल.
कोंबडा. घुबड.
बुलबुल.
बुलबुल. घार. खूप खूप खूप, बस बस बस. हे पक्षी आले तर लक्षात ठेवायचे, ही पक्ष्यांची नावं आहेत आणि हे आपल्या वाक्यातलं काय आहे? नाव आहे. मोर. मोर आपला राष्ट्रीय पक्षी आहे.
आहे.
या वाक्यामध्ये मोर हे काय आहे?
नाम.
नाम आहे. काय आहे?
नाम.
घार आकाशात उंच उडाली. घार, घार या वाक्यातलं घार हा जो शब्द आहे तो काय आहे? नाम आहे. आता पक्षी लक्षात राहणार. चला पुढे घेऊया पशु. पशु म्हणजे प्राणी. 2 नंबरला आपण घेणार आहोत प्राणी. पशु किंवा प्राणी. सांगा ना मग प्राण्यांची.
सिंह.
सिंह,
वाघ.
हत्ती, कुत्रा, कांगारू, बिबट्या, लांडगा, कुत्रा, कोल्हा.
कांगारू.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. जिराफ. बघा किती प्राणी, सगळे प्राणी, सगळे प्राणी, चार प्राणी, प्राणी, जंगलात राहणारे प्राणी, पाळीव प्राणी, सगळे आपण याच्यात सांगू. सिंह, अगदी बरोबर. सिंह जंगलाचा राजा आहे. सिंह हे या वाक्यातलं काय आहे? नाम आहे. सिंह या वाक्यातलं काय आहे?
नाम.
नाम आहे. लक्षात ठेवायचं, प्राण्यांचं नाव आलं की ते आहे आपलं नाम.
नाम.
अगदी बरोबर. चला पुढे घेऊया फुलांची नावे. फुल, फुल. चला आता फुलांची नावं सांगायची हा. आपल्याला काय सांगायची आहेत?
फुलांची.
नावं.
गुलाब, कमळ, जास्वंद, मोगरा, धोत्रा, कमळ, जास्वंद,
मोगरा, धोत्रा, कमळ, झालं की? जास्वंद, जाई, जुई, चमेली, लिली, प्राजक्ताची फुलं,
लिली, कमळ, सदाफुली.
कमळ, सदाफुली. ही सगळी जी आहेत ते आपण काय म्हणू शकतो? काय आहेत ही सगळी?
फुले.
नाम आहे. आपण सांगितलं माझ्या दारात गुलाब फुललं, यातलं गुलाब हे काय आहे?
नाम.
नाम आहे. Very good. चला म्हणजे नाम लक्षात आलं का? नाम म्हणजे नाव, नाम म्हणजे आता सांगायचं मला त्याच्यानंतर फळांची नावं.
नाव.
काय सांगू शकतो? फळ सांगा.
आंबा.
आंबा. फळ.
कलिंगड.
कलिंगड.
पपई.
आंबा, ऍपल,
पायनॅपल. पायनॅपल.
पायनॅपल,
वॉटरमेलन.
स्ट्रॉबेरी. बास बास बास. फळं तर सगळीच माहिती आहेत, आपण सगळी फळं खाल्ली आहे की नाही? म्हणजे ही फळं, ह्या फळांची नावं काय आहेत?
नाम.
मला कलिंगड खूप आवडते.
कलिंगड.
नाम आहे. कलिंगड काय आहे?
नाम.
आपली बुद्धी असा विचार करायचा ना, हे शिकवल्यावर घटक की अरे हे आता जे वाक्य बोललो त्यात नाम आहे का रे, असा विचार करायचा. मग आपला त्याचा सराव होतो आणि त्यामुळे आपल्याला काय होतं, ते घटक जे आहेत आपल्याला शिकवले ते मेंदूमध्ये पक्के होतात. बरोबर. चला पुढचा घटक घेऊया आता, वस्तूंची नावे. कशाची नावे घेऊया? वस्तू. सांगा वस्तूंची नावं.
टेबल.
टेबल, पुस्तक, खुर्ची, पेन,
खुर्ची. पेन्सिल.
डस्टर, खडू, बॉक्स.
खडू. वाटी.
ऐका, वस्तू आपण काही सांगू शकतो.
कागद. घड्याळ.
वस्तू आपण काही सांगू शकतो. घरातल्या पण सांगू शकतो, किचन मधल्या सांगू शकतो, रोडवरच्या एखाद्या वस्तू सांगू शकतो.
फ्रीज. दगड.
उदाहरणार्थ रोडवरचीच मला सांगायची झाली, मी म्हणू शकतो कचरा पेटी म्हणू शकते की नाही?
थाल.
आपण कोणत्याही वस्तू या ठिकाणी सांगू शकतो, कोणती पण सांगू शकतो. घरातली सांगतो, दारातली सांगतो, गावातली सांगतो, सगळीकडच्या वस्तू यांची नावं सांगू शकतो. त्या काय आहेत श्रावणी?
नाम.
नाम. वेदा काय आहेत?
नाम.
नाम. घ्या पुढं, नद्यांची नावे. नद्या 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 सांगा. नद्या.
कोयना नदी.
गंगा, गंगा.
समुद्र.
नद्यांची नावं. समुद्र आलं का त्यात? समुद्रांची नावं म्हणू शकतो आपण.
यमुना. यमुना.
गंगा, यमुना, कृष्णा, गोदावरी, कावेरी, कोयना.
कोयना. कोयना. पदा. मॅडम, ते पदावली काय?
ओके ओके, बरोबर आहे. ही सगळी जी आहेत ही काय आहेत? नद्यांची नावं. गंगा नदीत रामने आंघोळ केली.
गंगा नामे.
गंगा, गंगा, व्हेरी गुड. गंगा पण नाम आहे आणि राम पण नाम आहे.
गंगा नामे आहे.
एका वाक्यात दोन नामं आलेली आहेत.
आहे.
चला पुढे घेऊया आपण मुलांची मुलींची नावे. मुलांची नावे, मुलं, मुलांची नावं सांगा.
अक्षरा.
मुले आणि मुली.
केतन. केतन.
वा वा. म्हणजे आपण फक्त आपल्या मित्रांची नावं पटापटा सांगून घेतली म्हणजे मित्र खुश, मैत्रीण खुश, आहे की नाही? लगेच सांगितले आपल्या आपल्या मित्र मैत्रिणीची नावं. तर नावं मुलींची असू द्या, मुलांची असू द्या, जी नावं येतील ती सगळे काय आहेत?
नाम.
नाम आहेत. वेदा असू शकतो, स्वराज असणार, प्रथमेश असणार, कृष्णा असणार, मयुरेश असणार, सगळी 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 नावं, देवांश असणार, सगळी असणार.
वेदांतिका. देवा.
ह्या त्याच्या कुणीही सुटणार. ही सगळी काय आहेत? नाम आहे. देवांश खुश, स्वतःचं नाव घेतलं नाही का? देवांश हे सुद्धा नाम आहे, कृष्णा हे नाम आहे, वेदा हे नाम आहे, सिद्धी हे नाम आहे, अक्षरा हे नाम आहे.
वेदांत.
नाम नाम नाम, मुलींची नाव, मुलांची लक्षात राहणार. देशांची नावं सांगा आता. देश सुद्धा नावच आहे. देशाला पण नाव दिले का आपण?
भारत.
देश, ओके. सांगा देश ऐकलेत का? कुणा कुठली नाव ऐकली?
पाकिस्तान, इंग्लंड.
इंग्लंड.
सांगा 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 देशांची नावं. चीन, ओके. अजून Russia, America, Japan, Germany, America, Africa, Australia ही सगळी काय आहेत देशांची नावं.
Kaveri.
आणि देशांची नावं ही काय आहेत? नाम आहेत. चला आता पुन्हा घेणार आहे पुढचं धान्यांची नावं. हे सगळी धान्यांची नावं आपण लिहिली आहेत, लिहिलीत का? सांगा धान्यांची नावं. धान्य,
गहू, बाजरी,
सगळे कडधान्य सांगू शकता, गळिताचे धान्य सांगू शकता, तेलबिया सांगू शकता. म्हणजेच त्याचबरोबर आपण पुन्हा सगळं सांगू शकतो. धान्य आपलं नेहमी जे वापरतो अन्नधान्य तेही सांगू शकता. नाव आलं की नाम झालं, नाम आलं की नाव झालं, लक्षात ठेवायचं.
नाव झाले.
चला पुढे सांगा बरं आता. ग्रह नक्षत्र तारे, ग्रह नक्षत्र तारे लिहा. ग्रह नक्षत्र तारे. नाव माहितीये का रे तारे? स्टार, स्टारचं नाव काय?
चंद
सूर्य हा तारा आहे, सूर्य हा
आहे.
उपग्रहाचं नाव सांगू, चंद्र हा उपग्रह आहे.
चंद्र, चंद्र. आहे.
पृथ्वी हा ग्रह आहे.
आहे.
मंगळ हा ग्रह, शनी, युरेनस, नेपच्यून, बुध हे सगळे काय आहेत?
आहे.
ग्रह आहेत.
आहे.
अशा पद्धतीने आपण नक्षत्र, ग्रह, तारे यांची नावं नाम म्हणून सांगू.
शकतो.
चला आता पुढे घेऊया गुणांचे नाव. गुण, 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 गुण म्हणजे काय? तो निव्वळ मठ्ठ आहे, तो खूप हुशार आहे, तो चतुर आहे. गुण, गुण म्हणजे काय? अंगात असलेला गुण. अरे तुझा काहीतरी पेपरात जाऊन गुण दाखव की गुण, मम्मी म्हणती.
आणि खायचा गुण. खायचा गुण.
काय दाखवते? गुण. गुण म्हणजे काय? गुण म्हणजे आपलं बुद्धी. गुण म्हणजे गुण नाही, खायचा गुण म्हणतोय. इयत्ता पहिली, नीट ऐका. गुण,
सुंदरता.
गुण, सुंदरता, स्वच्छता, दयाळूपणा, नम्रता, औदार्य, चतुरपणा, हुशारी, हे सगळे काय आहेत?
हुशार. गुण.
प्रामाणिकपणा. काय आहेत?
प्रामाणिकपणा.
काय आहेत म्हंटल मी?
गुण.
नाम आहेत, पण हे काय आहेत? गुण आहेत. काय आपण काय म्हणणार माहितीये का?
गुण.
त्याच्याकडं फार वक्तशीरपणा आहे बर का. म्हणजे काय वक्तशीरपणा?
ना.
गुणाचं नाव वक्तशीरपणा हे काय आहे?
ना.
ती खूप हुशार आहे, ती खूप हुशार आहे. हुशारी हे काय आहे? गुणाचं नाव. गुण, गुण म्हणजे शरीरात असलेली एखादी क्वालिटी. चला पुढे घ्या, शेवटचं चालू आता मनाची स्थिती. ती सुद्धा अनेक नावं सांगू शकतो. मनाची स्थिती, आज मी खूप आनंदी आहे, आज मी खूप दुःखी आहे, आज मला निराश वाटतंय रुद्र, आज मला कंटाळा आला आहे. काय आहे हे सगळं? मनाची स्थिती. काय आहे?
मनाची स्थिती.
मनाची स्थिती. आपण बघा आज सांगतो, एखाद्या दिवशी आपल्याला पाऊस पडलेला असतो, छान वातावरण असतं, केतन, आणि मग आपल्याला खूप छान वाटतं. आपण म्हणतो आज मला फार भारी वाटते बरं का. तेच एखाद्या दिवशी खूप कंटाळा येतो आपल्याला, काम करून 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 आपला जीव थकून जातो. मग आपण म्हणतो राम आज खूप कंटाळलेला आहे. म्हणजे कंटाळणे हे त्याच्या मनाची काय आहे?
स्थिती
स्थिती आहे. आणि आता शेवटचं आपण बघूया, अजून नाम कशाचं असू शकतं? ऋतूंचं नाव. कुठले कुठले ऋतू आहेत?
वसंत, ग्रीष्म, हेमंत, शिशिर, शरद,
वसंत, ग्रीष्म, हेमंत, शिशिर. व्हेरी गुड. अजून खूप छान. आपले सगळे ऋतू, वर्ष आहे, सगळे ऋतू काय आहेत आपले?
वर्षा.
नाम आहेत. काय आहेत?
नाम.
अशा प्रकारे नाम म्हणजे नाव, व्यक्तीचे, वस्तूचे, ठिकाणाचे, गावाचे, शहराचे, देशाचे, फुलांचे, फळांचे, मुलांचे, मुलींचे, ऋतूचे, मनाच्या स्थितीचे, ग्रह, तारे, नक्षत्रांचे, धान्यांचे, कडधान्यांचे, तृणधान्यांचे, सगळ्याची नावं म्हणजे काय आहे?
नाम.
नाम. नाम म्हणजे नाव. नाम म्हणजे अजिबात विसरायचं नाही.
नाव. नाही.